प्रकारची आहे, गॅसी आग आहे, इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट आहे, कोणती आग आहे, कोणती बी आग होती, सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं? मेन स्विच ऑफ करायचं. काय करायचं? मेन स्विच ऑफ करायचं. त्याच्यानंतर आपल्याला सुटेबल यूज करायचं फायर एक्सटिंग्विशर. याला यूज करायचा तरीका, यूज करायचा तरीका याचा आहे PASS pass, PASS pass. Pull the safety pin. सगळ्यात पहिले काय करायचं? सेफ्टी पिन आपण तिथं ट्राय का हे करून दाखवतो मी तुम्हाला. पुल the safety pin म्हणजे याचं काय आहे, हे जे सील आहे हे सील काढायचं आणि हे जे पिन आहे हे पिन याला काय करायचं? ओपन करायचं. सगळ्यात पहिले pull the safety pin, safety pin काढा. नेक्स्ट आहे एम the fire. जिथं आग लागलेली आहे त्याच्यावर आपल्याला काय करायचा? एक निशाणा पकडायचा, एम पकडायचा. एम म्हणजे निशाणा म्हणतात ना, निशाणा बरोबर एम. एम पकडायच्या वेळेस आपला पाय हा लेफ्ट साईडचा पुढे असला पाहिजे आणि या प्रकारे आपल्याला पकडायला पाहिजे. नेक्स्ट आहे सेफ्टी पिन काढल्या कारणाने आपल्याला प्रेस the switch, कारण मग हे काय होणार आहे? फ्री झालेले असते. हे नंतर काय करायचं आपल्याला? हे दाबायचं, तर प्रेस the switch. आणि त्याच्यानंतर आहे स्वीप. स्वीप म्हणजे स्वीपर हा शब्द स्वीप पासून बनलेला आहे. स्वीपर झाडू कसा मारतो? लेफ्ट टू राईट. कोणी बी असा झाडू मारतो का? नाही. मग लेफ्ट टू राईट आणि बेसवरून मारायचं, लेफ्ट टू राईट बेसवरून मारायचं. जसं आपण आहे ना असं पकडल्यानंतर याला या आगीला असा या प्रकारे आपल्याला मारायचं. याच्यामध्ये काही डाऊट कोणाला? इथं जर डाऊट नसेल तर नेक्स्ट आपल्याला चालायचं आग लागते कशी आणि आग विझते कशी. याच्यामध्ये कोण कोण आग लागलेली आहे? आग कोण कोण लावलेली आहे? कोणीच नाही लावली आग? नक्की इथं लय आग लावलेले लोक असतात बरं. आग हे तुम्ही प्रत्येकाने लावलेली आहे. घरी आपण चूल पेटवतो मॅडम, पाहायला मुलं कशी तुम्ही उभं असणार मस्त. हां हां मागं उभे राहा तुम्ही, उभे राहा ना, नंतर मी फोटो काढायचा तुम्ही काय. आग हे प्रत्येकाने लागलेली आहे. आगचं डेफिनेशन काय आणि आग लागते कशी, आणि आग जे लागते हे नैसर्गिक लागते. काय नैसर्गिक? बघा, सगळ्यात पहिले आग लागण्यासाठी चूल पेटवण्यासाठी एक सीधी शंपल आहे. मी तुम्हाला चुलीचं सांगू शकतो, गॅसचं सांगू शकतो, काही सांगू शकतो. उदाहरण समजा चूल पेटवण्यासाठी, जे आपल्या आधी गॅसच्या आधी काय होती चूल. चूल पेटवण्यासाठी सगळ्यात पहिले काय आहे, आपल्याला लाकडं टाकावं लागतात चुलीमध्ये. हा आहे जळणारा पदार्थ, लाकूड. नेक्स्ट आहे त्याला उष्णता म्हणजे हीट द्यावं लागते. काय द्यावं लागते? माचीची काडी लावावी लागते. आणि तिसरं आहे ऑक्सिजन. जोपर्यंत हे हवा आहे, हे ऑक्सिजन आहे, तोपर्यंत आग लागत नाही. हा एक याचा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
त्याचा त्रिकोण येतो. पहिला आहे हीट, त्यानंतर आहे जळणारा कोणताही पदार्थ आणि नेक्स्ट आहे ऑक्सिजन. याचं निश्चित टेम्परेचर ज्यावेळेस होतो त्याच वेळेस आग लागतो, नाहीतर लागत नाही. आणि हे तिन्हीचे तिन्ही नैसर्गिक आहे. हीट हे सूर्यापासून तयार झालेली आहे म्हणजे उष्णता. त्याच्यानंतर ऑक्सिजन म्हणजे हवा जे आहे हे बी नैसर्गिकच आहे, हे कोणीच आपल्याला देऊन नाही राहिले, जे आपण घेऊन राहिलो. त्याच्यानंतर जळणारा जो बी पदार्थ आहे, जे बी आहे, तुमचे जे कपडे बनलेले आहेत, त्या कपड्यामध्ये बी स्टार्टिंगमध्ये कुठून ना कुठून काही कापूस वगैरे तयार करून बनवलेलं आहे. किंवा पहाडावर बघा, आपण जरी समजा इथं गार्डनला आपण झाडं लावतो, परंतु पहाडावर कोणी लावतो का झाडं वगैरे, मग तिथं ते काय करतात, ॲटोमॅटिक उगत राहतात मोठमोठे. म्हणजे हे बी काय आहे, एक नैसर्गिक आहे. उन्हाळ्यामध्ये जळून जातात आणि पावसाळ्यामध्ये काय होतात, झाडं उगवतात. ते बी एक नैसर्गिक आहे. कारण या दोन गोष्टीमुळेच काय आहे, हे तीन गोष्टीमुळे काय होतो, आग लागतो. आता टेम्परेचर कमीच कसं आणि जास्त कसं? जर समजा चुलीला आपल्याला जर काळे पेटवले असेल तर त्याला माचीच्या दोन काळ्या लावल्यानंतर काय होतं, पेट द्यायला चालू होतो, म्हणजे त्याचं टेम्परेचर काय त्याला जास्त पाहिजे. त्याच प्रकारे जर समजा एखाद्या ग्लासामध्ये आपण पेट्रोल टाकतो, बरोबर आहे. आता पेट्रोल टाकल्यानंतर तिथं तीन ॲटम तयार झालेले आहेत. नंबर 1 जळणारा पदार्थ म्हणजे पेट्रोल, नंबर 2 ऑक्सिजन म्हणजे हवा आहे, आणि नंबर 3 सूर्याचं काय आहे, इथं उष्णता आहे. परंतु आग लागलेली आहे का? नाही, बरोबर आहे. पण त्याच्याजवळ थोडंसं तुम्ही जर माचीची काडी त्याच्यावर काय होतो, भडका होतो. म्हणजे काय आहे, सूर्याच्या याच्यापेक्षा जर थोडंसं टेम्परेचर त्याला भेटलं की काय होतो, भडका होतो. म्हणजेच काय होतो, निश्चित टेम्परेचर.